हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चालले आहे माहेरी. अश्विनी पण येणार आहे, आम्ही सगळेजण जाणार आहे. अनुष्काचे पप्पा घरीच थांबणार आहे, ते उद्या संध्याकाळी येणार आहे. आणि अश्विनीची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे मग म्हटलं की मम्मीच्या घरी जाऊनच सेलिब्रेट करावे म्हणून मग आम्ही चाललो आहे. तर आता इथे ठेवला आहे चहा, निघायचं आहे आम्हाला. चहा पिऊन निघणार आहे आम्ही आता. चहा उकळतोय अजून, बाळाचं पण आवरायचं चालू आहे.
बाळा जाणार आहे कोळपेवाडीला. बबडू करमल का आम्हाला इथं?
वाढवाव, गरम झालं.
ए पिल्लू.
तिला राहूच नको बरं का आजीच्या घरी.
हा.
असं रडायचं, मम्मी म्हणायचं चाल मावशीच्या घरी. मग पाहते ती, तिला मम्मी आठवण येते.
बाबा नको मम्मीला तुम्ही कुठं नाही.
हा, तेच ना मग. पिल्लू.
भुका लागला.
ए बच्चू.
भूक लागली पिल्लूला.
इकडे बघ, इकडे बघ. सुरका मावशीच्या मांडीवर बसली. हा.
कळसाहेब, आपण थोडं थोडं सामान ठेवून मग.
चला ना. काय?
अचानक ठरवलं.
उद्या काय घेऊन? हा.
बाळाला एक ड्रेस घेऊन या ना उद्या.
कसलं?
हा.
अरे, ते ड्रेसच आपरे हो राहिले. कुठे ड्रेस? ड्रेस आपरे झाले.
आपण अचानक ठरवलं.
मी घातलेला पहिल्यांदा घातलाय.
अचानक ठरवलं, नाही तर मग आलं या आता चालेल.
आमचं अचानक ठरलं आणि काहीच प्लॅनिंग.
उद्या घेऊन या.
हा, उद्या उद्या उद्या. नाही तर डायरेक्ट ऑनलाईन बुक करा.
हा, नाही तर ऑनलाईन बुक करू.
हा, हो.
घ्यायचं बाबू मावशीकडून. मावशीचे कपडे लागायच्या पिल्लूला.
तर आता झाली पॅकिंग चालू. बॅगावर पॅकिंग झालेलं आहे सगळ्या.
मग काय एकदाच घेऊन जाते का?
तर आता निघालेले.
दिवस झाले बाई, आता 2 महिन्यात झाले म्हणा मावशी मी.
हा.
एकदाच घेऊन नाही जात म्हणा, मावशीला घ्यायचे का?
काय घेऊ लागू मी सांगा? बॅग घेऊ का मोठी?
काल प्लॅनिंग केलं असतं.
बॅग घेऊ?
वातावरण नाही पावसाचं होतं ना, मग असं वातावरण असं होतं गाडीमध्ये
पिल्लू, मावशीची केस इकडं पाय. तिच्यामुळे मी केस खाली सोडीतच नाही.
केस ती माझी मम्मी कसं नाही गं पिल्ल्या.
तिला आहे ना भूक लागली.
आता जेवढं बसन तेवढं न्या, काय राहिलं तर उद्या नाही वाटलंच नंतर चक्कर होईनच ना.
ओके.
हा.
अच्छा, आमची पिल्लू आहे
चला आता निघाले कोळपेवाडी. गोइंग टू कोळपेवाडी. बच्चा निघाला, बच्चा निघाला, बच्चा.
सांग बरं.
बबडू.
काकांना सांग बरं.
एक पप्पी.
तुम्ही मला भेटायला या म्हणा उद्या.
हाताचीच घेतलं फक्त बरं का, हाताची.
घ्या.
हाताचीच घेतली.
मोबाईल घ्यायचे हा ते. ते मोबाईल.
तर चला आता निघालेत.
पर्स घेणार मी त्याच्यात. हो काय?
ओ.
काका म्हणा तुम्ही या बरं का उद्या.
हा, उद्या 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 संध्याकाळी.
उद्या नक्की या म्हणा माझ्या मम्मी पप्पाच्या अॅनिव्हर्सरीला.
उद्या ना.
पुढच्या वर्षी फोन करीन, मावशी तू येणार का गं अॅनिव्हर्सरीला?
पुढच्या वर्षी बोलन.
चांगली बोलन ती. तर ती घ्यायची पण आहे ना लिपस्टिक लागेल. द्या पावडर घेऊन.
Original company.
<laughs> मग काय लावायला लागत? ओरिजिनल आहे पण लावायचं का आला?
हो, लावायला लागतं. परत म्हणते.
घे बाळाला उचलून, चल. तू उचलून घे ना बाळा त्याला.
बाळाला ती घेणार आहे ना.
तू घे ना तू, मला वाटतं.
ती घेणार आहे.
जम का तिला?
येतात मग काय तिला.
तर आता आम्ही निघालोय.
हा.
आणि मोबाईल.
चला चला, निघाला आजी.
मावशीला कर.
मावशीला नाही काय माहित आता.
मावशीचा जीव झाला खाली.
मग नाही काय आता सामान.
हा ना.
हे काय, यातलं उचल काही पण दोन वस्तू उचल मोठा.
माझं डोकं एवढं
ए, डोक्यावर ओढ का ते बाळाच्या डोक्यावर ओढते.
बस.
गेट खोल के देता हूँ. तर चला, आता निघाले फायनली. बाळ निघाले आता गावाला. हळूच हळूच खाली.
पाहुणे. पाहुणे.
चला चला, आरामशीर राम. काय राहिलं तर मी आणि ना उद्या, नका लोड घेऊ.
उद्या.
उद्या नका आणू.
जोळी घ्या.
जोळी घेतो मी,
उद्या आणून जा माहिती.
जोळे लगेचच लागेल.
जोडी घेतो ना मी. तर चला, जोडी घेते का तू? मग मी घेते ते. तर चला, आता निघालेले.
चला, काय दिसतंय?
आता निघालेले. बच्चू चालले आता बबडी. हॅलो.
मावशीला यायचं.
मागं कम नाही बसले? नाही तर दोघी मागं बसले. बरं चला, राहू दे. मांड.
मोबाईल द्या.
हा. <laughs> चालले आता, निघाले.
उद्या नक्की येणार आहे ना का?
हा, उद्या येईन.
हा?
फायनली आता आम्ही गरम गरम झालं.
चला, आता आम्ही निघालोय. चला.
चला.
चला, बाय बाय.
या मग उद्या. पिल्लूला लय गरम झालं होतं, गाडीत एसी लावलं तरी पण पिल्लूला काही जमाना गाडीत.
बोल आले.
हा, भूर पाहिजे तिला. बर नाही, चला आता, झालं झालं, चला. हा, माझ्याकडे येते का? चला, आता आम्ही आलोय घरी. झोपला आता. माझ्याकडे आहे ना ती आज.
आज तिला पुढं बसायचं होतं तिच्या मामाकडं. ए दादू, हा पाऊस फुटलाय. दाद्या, कसं वाटतं मग आजीच्या घरी? छान वाटतं. आणू, सायकल काय आणता नाही आली गाडीत?
ती पाहिलं मोठ्या आवाजात नाही जमत तुला. नाही नाही, आपण मोठे नाही, असं गपकन बोललो का लगेच कळतं.
हा, दचकती थोडी.
दचकती.
थोडी दचकती. हा आहे ना, काल बी बोललो होतो त्यासाठी.
डायरेक्ट मोठ्याने बोललं का मग?
हा, पिल्लू आला आता आजीच्या घरी. घे बरं आणू.
घे ना.
थांब ना, नंतर घ्या.
तिला म्हणलं तिकडून होई ना, वर बस ना.
थांबा ना, मुडू होऊ द्या ना तिथं जरा. आता झालं, आजी बसली घेऊन आता.
हसले हसले.
वट पाहिलं कसं काढलंय? अग भयो, राग आला काय ना आजीचा, त्या दिवशी निघून आली. अगं दचकती ती तशीच.
अरे असे नाही भारी खरं आहे ना.
तर आता इथे चहा बनवलाय मम्मीनी आणि अनुष्का गाळतीये. कप तर लयच मोठे मोठे घेतले बाळा. तर झालाय पाऊस चालू. कसा पाऊस आहे मग अनु? पावसासारखा पाऊस आहे काय? आम्ही आलो आणि थोड्या वेळातच वारं वावधान चालू झालं. कसा पाऊस आहे. चांगला जोर जोराचा पाऊस आहे, विजा चमकू राहिला. मग?
या सगळ्यांनी जेवण करायला.
आम्ही आता जेवण करायला बसले. मम्मीने मस्त मटण भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवले.
चपाती.
चपाती.
मस्त जेवण सगळे आता अनुभूतीचं माझं.
मम्मीच्या लाडक्या लेकीले दिवसातून आल्यामुळे मम्मीने आज जरा मटण केलंय.
मी काय करते काय?
करते पण लाडक्या लेकीला दिवसातून आल्या म्हणलं, त्याच्यामुळे केलंय.
नाही नाही.
काय?
आपल्याला नाही मिसअंडरस्टँडिंग.
काय होय तुम्हाला?
पर्सनल गोष्टी आहे आमच्या.
काय तरी असं.
बापले की काहीतरी राहतं पर्सनल. हा, भांडणाचा पाया खायचं नाही ना.
काहीतरी बोलले असं नाही विषय. बाळ झोपलंय का?
हा, येऊन जाऊन तिला असं वाटतं का माझ्याबद्दलच बोलत आहे?
बाई.
नाही नाही, मम्मीचं काही विशेष नाही.
मम्मी विषय नाही, मी म्हणलं लाडक्या लेकी आल्या म्हणून केलंय.
कोणता अँगल?
ते कोणता अँगल म्हणते?
ट्रायंगल.
अँगल आहे हो.
मग मी लाड नाही करत त्यांचा. का हो? काय बोलत मी लाड करते का?
या त्या बळच म्हणून घ्या.
बरं, मी लाड करते का?
लाडके आहे, लाडके आहे.
नाही सासूबाई, तुम्ही नाही म्हणत, तुमचा विषय नाही.
मग लाड करतेच ना.
बळच लाडकं कसं काय बनवणार?
नाही नाही, आज थोडी.
तुमच्या पोरी नाही तुमच्या लाडक्या.
आम्ही आहे का रिअल आहे?
मग
This is a my This is a पापा की परी.
आमचं दिसतंय डोळे.
पापा का पारा.
शेर.
माँ का शेर आहे का?
माँ के पदर के नीचे कट.
शेर आहे हो.
आता बोलला, माँ के पदर के नीचे का नाही दादू.
ए, शेर आहे हो.
चमची.
दादूला राग येईल मग.
This is
हा?
मग ही शेरनी, तो शेर आहे.
सव्वा शेरू.
मी सव्वा शेरनी.
हा शेर, ती सव्वा शेर.
मैं सव्वा.
आणि आईला केलं बिली मांजर.
बाप नाही भाऊ, बाप बघतो बघतो तोवर बघतो मी बा टोला टाकेल बाप बाप राहतो.
खरं आहे ते.
कोणी असो, कोणाचा असो.
पण त्यांना विचारा ना, मार कोण खात ते, मार कोण देतं जादा, मार जादा?
मार कोण देतं पप्पाला मम्मी?
Of course.
पप्पा मारिते जास्त.
बाप्पा लगेच नाही आणली, बाप्पा सगळं पाहून घेते आधी मागं पुढं.
तसं काही.
तसं काही नाही हो.
मटण सगळं इकडे जाऊ.
मस्त मम्मी आम्ही आले का वडापाव मिसळ घेऊन. दादाची इथं आल्यापासून लय मजा येते.
आम्ही आलो पण आमचे जाऊ दे.
आणि आमचे पप्पा म्हणते, ज्याला आवडत नसेल त्याने खाऊन घ्या.
हा ना, आता मग तो दे दे.
हा, पप्पाचं तोंड येईल त्याच्यामुळं आज पप्पा म्हणते, ज्याला आवडत नसेल त्याने घेऊन घ्या. आणि बाळ झोपलंय आमचं आता. पावसाचं खूप जास्त वातावरण झाले आज, त्यामुळे मस्त गरम गरम वडे खायला मजा येते. तर आता आलेला आहे माझा मावस भाऊ आणि जेवण वगैरे झालेत, बसलोय गप्पा मारत. आणि अश्विनीने अचानकच ठरवलं की मम्मीच्या घरी जायचं. आम्ही ठरवलं होतं की अजून 8-10 दिवस थांबायचं आणि नंतर मग जायचं, पण पाऊस झाल्यामुळे ती म्हटली की वातावरण पण छान झालं आहे, त्यामुळे मग आपण मम्मीकडे जाऊ. तर चला, आता व्हिडिओ एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.